आ,
सजनाच्या मिठीत होतय पहाट, फुटतय तांबड हळूहळू. सजनाच्या मिठीत होतय पहाट, फुटतय तांबड हळूहळू. दिवसाचं कोंबड अरवायचं सोडून डोळ्यानं करतय गुलू गुलू दिवसा.
मालकाने मस्त आता हे तांबाटे वांगे काही काय करतात मालक इकडं. परत हे काय म्हणते त्याला भोपळे, फुलवार, कोबू, मस्त कंपाऊंड बिंपाऊंड भारी केलंय बरं का. मला आता इथं वॉचमॅन ठेवलंय, पण काय हे लोक काय ऐकत नाही. कुणी येत आहे कुणी घुसत आहे. चला पाणी प्यायला गेलं तरी तसंच, कुठे गेलं तरी तसंच. आता आहे ना चांगलं कडकच आता राखण करावं लागेल. चला पाणी बिणी पिऊन येऊ आता.
वॉचमॅन तर नाही दिसू राहिला, बरं झालं. तेवढंच घरी टमाटे नाही आहेत, टमाटे नाही. बघितलं ना, लय हानी मोका लाल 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 कुठे तसे लय भारी माल लावलाय बरं का यांनी.
अय पुरी, काय करते इथं?
मी वय काय नाही, ते एक टमाटर खायला घेत होते.
हा एक तांबटा खायला घेत होते तू.
हा.
येतो किशन बिशन फुल भरलेत. हा मग
खिशे? नाही नाही, एकच घेतलं मी.
हे काय आहेत? एकच घेतले. हा
बरं मी काय म्हणते, लयच भारी वातावरण झालंय.
काय म्हणती? हाय ना,
तुम्हाला गाणं येतं का एखादं?
येत ना.
म्हणा बरं, तुमचा आवाज ऐकते आणि मग तुम्हाला मार्क देते आवाजावर तुमच्या.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, दिलाची झाप झुप झुपुक झाप झुप झुपुक वाजत राहतय ग, दिलाची झाप झुप झुपुक झाप झुप झुपुक वाजत राहतय ग.
आहा,
येतय का नाही?
हा हा, एकच नंबर गाणं होता.
हा मग
लय मस्त वाटलं तुमचं गाणं ऐकून.
तुला येतंय का नाही गाणं?
मला बाय येतं ना, मी म्हणते बर का.
हा म्हण ना. हा म्हण बर.
मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना, मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना.
मला म्हणतात भारी येतं, पण आज चांगलं म्हण ना, दुसरं म्हण ना, दुसरं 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 म्हण ना, दुसरं.
बरोबर, दुसरं म्हणते बर का. याला काय ना, असं चेड्यात काढावं लागणार आहे आणि इथून कलटी आणावं लागणार आहे.
काय म्हणली?
काय नाही काय नाही, ते मी गाणं विचार करू राहिले ना कोणतं म्हणू म्हणून. जे का रूम कसं आहे ना, तुम्हाला एकदम आवडलं पाहिजे असं.
असं का? हा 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 हा
ऐका बरं का गाणं.
सांग बरं.
हो.
सजनाच्या मिठीत होतय पहाट, फुटतय तांबड हळूहळू. सजनाच्या मिठीत होतय पहाट, फुटतय तांबड हळूहळू. दिवसाचं कोंबड आरवायचं सोडून डोळ्यानं करतय गुलू गुलू. दिवसाचं कोंबड आरवायचं सोडून डोळ्यानं करतय गुलू गुलू. सजनाच्या मिठीत होतय पहाट, फुटतय तांबड हळूहळू. कसं वाटलं?
हा, भारी वाटलं बर का.
ए अरे ना, मी काय दिवसभर रील्सच बनवत असते, म्हणून कसं आपल्या गाण्याचा आणि ऍक्टिंगचा नादच नाही.
हा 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 असं ना.
लय भारी.
तांबटे ठेवी ती का आता इथं? हो, लाडगुडी लावायचा आता बाद झाला आता तो यावलं. हो हा.
अहो मी काय म्हणते तुम्हाला, तुमचा आवाज मला लय आवडला.
मग हा, नाही आपला आवाज आहे ना पहिल्यापासूनच भारी आहे.
हम्म. हा ना, मग म्हणा ना काहीतरी अजून.
हा. काय मग
अहो म्हणा ना.
जुनं गाणं म्हणू का जुनं?
बरं म्हणा.
महबूब मेरे महबूब मेरे महबूब मेरे महबूब मेरे, तू है तो दुनिया कितनी हसी है, जो तू नहीं तो कुछ भी नहीं है. महबूब मेरे महबूब मेरे महबूब मेरे.
हम्म, लय भारी म्हणले बर का.
है की नाही?
हा, तुमचा आवाज म्हणजे नादच नाही.
हा मग.
हम्म, आता कसं मला अजून टमाटे घेऊन जायचे होते, काय करू?
हा
अ, काय नाही म्हणलं, लय भारी म्हणले तुम्ही, मला लयच आवडलं तुमचं गाणं.
हा असं ना.
काही म्हणा तुम्ही. मी काय एक काम करते बरं का, मी मी रोज येते आणि तुमचं गाणं ऐकून जाते, म्हणजे कसं रोजची मला करमणूक होऊन जाईल.
हा तू म्हण ना एखादं गाणं.
मी वय
ते म्हण तुला ते ते येत आहे का तुला?
कोणतं
माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी, म्हण ना.
राखण करते, काय होतं ते?
राखण करते मी रावजी
राव रावजी हात नका लावजी, पाही की पाहिन कोणीतरी.
कुणीतरी.
जाऊ दे, मला ते जुने नाही येत बरं का, मी नव्यातलं म्हणते, म्हणजे कसं आता संक्रांत आहे ना, म्हणून मग ते गाणं आठवलं मला.
हा हा म्हण ना मग. हा.
कहने को तो खेल है ये तेरा मेरा साचा, पर मेरा दिल है पतंग और तेरी नजर मांझा. मांझे से लिपटी है पतंग जुड़ी जुड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए.
अरे वा, भारी वाटलं बरं का.
कसं वाटलं? ते काय ना थोडा घसा बसलेला आहे, त्याच्यामुळं काय नाही.
एक काम कर. हा हा बोल ना.
हम्म, मी काय म्हणते, अं, दोन चार टमाटे जाऊ का अजून?
दोन चार नाही दहा वीस घेऊन जाय. तुला काय करते मी आहे ना तुला.
हा बाय, मग तर लयच करा गट्टी जमली आपली.
हा तुला मिरच्या देतो मी. हो वांगे वांगे देतो.
हा खरं का?
हा
हा मग मी रोज अशीच येत जाईन बरं का.
आणि मालक आले का तर असं माया नुसतं माग दडायचा.
हा
हा तोड तोड काय तोडायचे तुला तेवढं.
बरोबर चालेल. तसे पण कसे आहेत ना तुम्ही, असे आहेत, तुमच्या माग एकदम लपून जाईन.
हा मग आपली आता तू ही मै जोडी जमली.
जमली.
हा मग तोडी ते का टमाटे?
हम्म, हा घेते ना तोडून.
चाल पुढं चाल.
हा हा.
तोडे तोडे.
हा हा तोडते ना.
अरे मी तुला तोडू लागतो हा, लाल लाल तांबटे बर का.
तुम्ही होय बरोबर.
हा हा हा
आता कशी ना मज्जा झाली, म्हणजे कशी भाजीपाल्याची घरी अडचणच नाही राहणार. म्हणजे कसा वॉचमॅनलाच कामाला लावला मी, त्याच्याकडूनच घेऊन राहिले. हा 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 द्या द्या द्या.
धर धर. तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती हो प्यार में बदल गई. हा दिल लगी नदी हवा थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई. तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती हो प्यार में बदल गई.
हम्म हा
एक काम कर आता, चल तुला मिरच्या देतो तोडून.
मिरच्या पण देतात होय?
हा चल चल, बस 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 बस.
बरं बरं चला.
तोड लागतो तुला रपा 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 तोड. आणि मग आहे ना लक्ष राहतंय मालकाकडं.
तू राहिलं ना. बरोबर.
हो तू बिनधास्त येतात जाय मालक नसल्यावर.
हम्म
हो सजनी ग बोललो मी काय जादू केली, लाज मला आली बाई, लाज मला आली, लाज मला आली बाई, लाज मला आली.
हा हा हम्म
तू म्हण ना पुढं.
लय भारी. त्याच्या पुढचं मला नाही नाही मी थोडी कच्ची आहे गाण्यात.
नाही हा सर वय तुला पायलट करीन मी, टेन्शनच घेऊ नको तू.
पायलट काय असं गाण्यात पायलट होय.
हा गाण्यात हा पायलट एकदम. हो तू म्हणशील ते गाणे तुला मी अशा भयानक शिकवतो बस, जुने नवे गाणे.
बरं बरं चालेल. हा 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 नवे नवे जुने.
हा हा बरं मी काय म्हणतो, आईला मालक आलेला दिसतो काय नको तिकडू.
मालक अहो खरं सांगा ना.
हा ना एक काम करते का तू आता?
हा हम्म
हा ते शेडनेट आहे का शेडनेट? हा अशी लपून जाय बरं का ते शेडनेट पासून. हा अशी हो वांगे झाड बघितले का?
हा
हा वांगे तोडून देतो मी परत.
हा हा
हो हा मग
असं होय. बरं मग वांग्यासाठी थांबाच लागेल.
हा
काय नाही म्हणलं, अं, वांगे तोडून चला चला.
चाल ना मग मालक येईन इकडून असं चाल, तुला ह्याच परत सोडतो. हा आणि मी का हे चाल.
हा
अय मालक तर तिकडे गेलाय तर तो.
हम्म हम्म हम्म
हा चाल मग तुला तोवर आहे ना वांगे तोडून देतो. हो तुला उद्याच्या संक्रांतीला, हो परवा दिवशी संक्रांती ना, चाल मग.
चला चला चला. हा दोन दिवसांनी.
हा दोन दिवसांनी ना.
हा हा
हा हा हा चांगल्या मोठ्या मोठ्याले तोड, भारी तोड जरा भारी अशा बघ. हा हा तुला शेती का जराशी?
हम्म भारीच भारीच. फुकटचं फुकटचं भारीच लागलं.
धर धर इकडे कर. मी
अगं बर का, मालक येईल नाही तर तुमचा.
हो. अय, अय, ती इकडे येऊन राहिल्या.
काय?
खाली लप, खाली लप, खाली लप, खाली लप, इथं इथं.
अयो, आला का काय?
हा.
आला?
काय माहिती भूती दिसना बा मला तर खाली वाकल्यामुळं.
मग थोडं तुम्ही उठून बघा ना. तुम्ही इथं वॉचमॅनचं काम करता ना, तुम्ही काय लपले मग?
हा. हा ना. पण आता तुला तुला मला पाहिल्यावर तर लय बोलायला बसला भाऊ.
मग मी खाली बसते, तुम्ही उठून बघा.
अरे आला इकडच.
अयो आता.
आला इकडं, इकडच, इकडं आला आता. इथंच बैस खऱ्या.
बाय.
हं?
हा.
हा, इकडून मागून चल, मागून तुया मागून चल.
माय मागून.
हा हा खाली चल, खाली चल, खाली चल. हं? बाई काठी तिकडेच राहिली. मालक म्हणे काठी कुठे, काठी कुठे तोय म्हणे.
जा जा जा
हा, घेऊन येऊ का?
ऐका.
कोण नाही इकडे. हळूची हळूची.
हा, लाल मिरच्या का?
चल, तुला लाल मिरची देतो वाळलेल्या.
बरोबर, चला चला.
हा, चल. चल.
झालं का?
झालं झालं. वॉचमॅन कुठं गेले?
वॉचमॅन गेटवर आहे ना.
वॉचमॅन गेटवर आले असते तर मग तुमच्याकडे काय आला असतो?
गेटवरच उभा केलं काठी घेऊन.
नाही, तिथं काय काम करायचंय? सकाळपासून मशीन उभा केली इथं.
ते पाईपलाईनचं बार बुजायचं होतं ना, बुजावलं नाही का?
आता जर मालकच सांगायला नाही तर कसं करायचं ते?
अहो, गेटवर वॉचमॅनला सांगून गेलो तुम्ही काय करायचंय.
अहो, तेच नाही तर वॉचमॅन तिथं, म्हणून तर थांबले ना मशीन एवढा वेळ.
बरं, बघा तुम्ही गेटवर.
लवकर सांगा.
हा, वॉचमॅन कुठं गेलाय काय नो? ते जेसीबी येऊन उभा राहिलाय, किती वेळ झालाय, गेट उघडायचे. काय तपास नाही त्याचं, काय कामावर लक्ष नाही काय नो. बघावंच लागत आहे त्याच्याकडे जरा.
याला आहे ना बरोबर गाण्याच्या नादी लावलं मी. दीवाना है देखो बेकरार हो, संभालो संभालो ना प्यार हो, अपना बना के देखो, दिल में छुपा के देखो ना प्यार हो. तुमच्यामुळे ना मला लय गाण्याचं येड लागलं बरं का.
आईला असे गाणे नको म्हणू बरं का, तो मालक येईन अचानक.
बस बस बस, एवढं बस झालंय.
हा, बास का?
हा.
हा.
हा हा बस झालं.
भागन का एवढ्याची?
भागत भागत.
मग अजून जाय घेऊन.
नको नको, लय लाल मिरचीचा ठेचा खाल्ला ना उग माझ्या आईला लागते ना.
हा, जुलाब लागायला बसले हाय की नाही?
हम्म, ते लईच खाईन मग.
तुझ्यासाठी जाय ना घेऊन मग अजून.
उद्या परत ते.
हा, उद्या परत ये.
हा, त्याच टेन्शन नका घेऊ तुम्ही.
एक काम करते का, थोड्या वेळाने येते का नाही?
हा.
ते मालक आलेला आहे, तिकडे गेलेला आहे.
हा.
मालक गेला का थोड्या वेळाने का परत याय ना पण.
हा. नको नको नको, थोड्या वेळचे नको.
हा, नको.
उद्याच येते मी परत.
उद्या येते का मग?
हा हा उद्या येते.
तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है, आ तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है, तू है मेरी पहली ख्वाहिश, तू ही आखिरी है, तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है. हे चल, तो मालक येईन आता.
हम्म हम्म.
हा, चल लवकर मग.
हा, चला चला.
इकडून ये, इकडून इकडून इकडून. मी आहे, तू घाबरू नको, चल.
बरोबर, चला.
ए, ऐक ना, आपलं एवढं झालंय हो.
बोला ना. एवढं झालं? काय झालं?
गाणे, हा गाणे न ते हो.
गाणे. हा.
मी आहे ना तुला नावच नाही विचारलं.
माझं नाव आहे, माझं नाव निकिता आहे.
हा, निकिता आहे का?
हम्म.
निक्कू, निक्कू मला तर चालेल का?
चालेल.
बरं, मी काय म्हणतो तुला, आता हे आहे ना, हे दररोज देण्यापेक्षा आहे का तुला आहे ना मिरच्याचं रोप आणि तांबाटीच देतो हो.
हा. हम्म. हम्म. हम्म.
हा, तांबाटे.
बरोबर, चालेल ना.
मी काय म्हणतो तुला, पण तुला वावर आहे का लावायला?
हम्म. हाय ना, आहे घराच्या मागं पुढं सारखं वावर आहे मला.
हाय घराच्या माग, घराच्या पुढं बी आहे का?
हाय हाय. हा, पुढं, हा, साईडला पण आहे.
मग एक काम कर ना, मिरच्या पुढं लावायच्या आणि टमाटे मागं लावायचे हो.
हम्म. हा, चालेल ना.
आणि मिरच्याला भाव जादा आहे हो.
बरं बरं.
हा, चाल मग.
चला.
आणि चांगले जरा गाणे पाठ कर बरं का मग आपल्यासाठी. हा, भारी.
बरं बरं.
हे बघ, हे खाली आहे.
हम्म. हां हां.
अरे मिरच्याचं रोप आहे, टमाट्याचं रोप आहे हो.
बरं बरं.
चायला, पण मी काय म्हणतो तुला निके, हे तर हा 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 निकू निकू, हे जर तुला जर दिलं हा तर तू येशील का परत माझ्याकडे इकडं?
हां. ओ निकूचे निके झालं का? हम्म. हम्म.
हा
पण दिलं तर बरं होईल ना, तेवढंच लावीन मी घराच्या पुढं मागं साईडला ना मग.
हा, अय नको नको भाऊ, तू यायचीच नाही भाऊ परत.
काऊन?
हा
ते काय लगेच उगणार आहे काय तवा?
नाही नाही, असं कुठं झालं का? हा, तुला दिल्यावर तू येशील का मला सांग बरं तू. हा
हा, हो द्या ना. याला डोकं पण आहे का?
हा, काय म्हणली
काय नाही म्हणलं, तुम्हाला डोकं आहे.
मग?
हम्म.
उगाच का मी वॉचमॅन की करतोय की इथं?
अय वॉचमॅन, काय चाललंय? कोण आहे पोरगी?
मालक. हा,
मालक.
काय आहे?
काय नाही काय नाही, हे झाली होती ती.
अरे हे कुंपाऊनच जर शेत खायला लागलं, वॉचमॅन काय करता ठुलय तुला? राखायला ठुलय का द्यायला ठुलय?
नाही, ती काय म्हणली मग आपल्या आजारी म्हणे थोडंफार द्या म्हणे काहीतरी माळव बिळव.
इथं फुलवरीचे रोप होते ते कुठे गेले?
फुलवरचे काय आहेत?
येतं तांबटन मिरचीच दिसतंय. तू राखण काय करतो? गेट उघडं
फुलवरचे फुलवरचे कुठे द्यायच्यात?
हा,
दोनच आहे ते.
अरे तू मालकाला येड्यात काढितो हा?
हा.
दहा कॅरेट होते याच्यातले दोन शिल्लक राहिले. तोय लक्ष काय आहे? पगार काय आहे तुला?
दोनच आहेत ते.
दोनच आहेत, मी आणलंय, मला येड्यात काढितो का तू?
हा मग एखाद्या वेळेस घरी गेला असेल एखादं.
इकले काय तो?
नाही नाही, मी कशाला ऐकू?
का त्या पो मोगा कोण आली होती प पोरील दिलेत?
नाही नाही, ती नाही, तशी नाही ती. तिला वावर बिवर काय नाही तिला.
मी ऐकलंय घराच्या शेजारी लाव असं लाव, मी बसून ऐकत होतो.
मी हे बाय, मी मस्त म्हणलो होतो तिला हे दोन हे घेऊन जाय म्हणून रोप.
काय म्हणजे असं सांगतो तू घेऊन जायचं?
हा पण ती म्हणली मला वावरच नाही,
वॉचमॅन हे का मालक आहे तू?
वावरच नाही म्हणली ती. मग त्याच्यात ठेवून दिले तिने.
तुला मला बदलीच करावं लागेल वॉचमॅन. तो लक्ष नाही कामाकडं, गेट उघडे
नाही, गेट लावलेलं आहे.
कुठं लावलेलं आहे?
मग ती आलती ना तेव्हा उघडलेलं होतं गेट.
वा मालकाला विचारलं शेव गेट उघडायचं नाही, तुला सांगितलं ना, तुला काय ठेवलंय मी?
नाही पण ती शेजारी होती, चांगली होती ती पोरगी.
चांगली होती.
हा, तिची आई आजारी आहे, ती म्हणली काहीतरी द्या म्हणजे मामा इथून. मग ते टमाटे थोडे दिले, गळालेले गळालेले दिले, खराब खराब.
कंपाऊंडच जर शेत खायला लागलं, हा मालकाला विचारायचं काम नाही का? द्यायचं काय काम येतोय? शेतीतले तांबटे देतो, मिरच्या देतो, याच्या आधी काय काय देतो. आता राखण तुला मी कायसाठी ठेवलंय विश्वासाने वॉचमॅन?
ते खरं आहे म्हणायला. नाही, काय नाही दिलं तिला ते.
हा
आता काय आहे?
मग मला लक्षच ठेवावं लागेल तो इकडं.
बर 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 मालक. हा
मीच बघतो काय नेलंय.
हा हा बघा याच्या पाचच्यात आहे ना, हे तू ही ट्रे घेऊन जाऊ आता, घरीच घेऊन जातो ना तर मला काय माहिती म्हणे.